आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
नमस्कार, मी दिलीप पोहनेरकर एका विशेष बातमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. परतूर तालुक्यातील अकोली गावात तेवीस कोटींच्या विकास कामाच्या चौकशीसाठी गेलेल्या समितीला भर उन्हात गावभर आणि ओढ्या नाल्याने फिरून घाम फुटला. ते शोध घेत होते चोरीला गेलेल्या विहिरींचा, पाण्याचा थेंबही नसलेल्या परंतु पाझरून पाझरून गायब झालेल्या पाझर तलावांचा, मारून मुटकून भूमीमध्ये घातलेल्या भूमिगत गटारींचा, गावामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून येणाऱ्या पाणंद रस्त्यांचा. शुक्रवार दिनांक सोळा रोजी घनसावंगीचे गटविकास अधिकारी आपल्या सहा जणांच्या टीमसह चौकशीसाठी अकोली या गावी गेले. गावकरी तर वेशीवर त्यांची वाटच पाहत होते. प्राथमिक चौकशी ग्रामपंचायत कार्यालयात झाली आणि वेगवेगळ्या कामांच्या वेगवेगळ्या पाहणीसाठी तीन गट तयार करण्यात आले. तीनही गट वेगवेगळीकडे गेले. एक पाणंद रस्त्याला गेला, एक गावात गेला आणि एक शेतात विहीर आणि पाझर तलाव शोधण्यासाठी गेला. काय झालं विहीर शोधण्यासाठी गेलेल्या गटाचं ते आधी पाहूयात.
माझं नाव अरुण वसंतराव देशमुख, तालुका परतूर, जिल्हा जालना, गट नंबर नव्वद. हे माझा नव्वद गट नंबर आहे. ह्या विहिरीमध्ये उभा आहे मी. ही विहीर कमीत कमी आज आठ वर्ष झाली केलेली आहे. हे एवढं गद्र करून ठेवले, याच्यावर अडीच तीन लाख रुपये उचलले त्यांनी. मला काही माहीत नाही कुठले पैसे उचलले, माझी सही नाही, फही नाही, काय नाही.
आज काय परिस्थिती?
आज परिस्थिती हे आपण विहिरीमध्ये उभा आहेत, हे असं खड्डं करून ठेवले. विचारा गेलं तर ते म्हणते तुमच्या केस होईल, तुम्ही पैसे उचलले तुम्हाला हरसूल होईल. उलट आमच्या फिरवते, त्याच्या तर लांब झालेल्या करायचं, पण आमच्या फिरवते.
कोण आहे
हे म्हणते ते त्याचे गटच समजते ते.
कोणाचे?
हे का आता ते रोजगार सेवक काय म्हणले आता समजे स- सरपंच, रोजगार सेवक हे समजे ग्रामसेवक ते सर समजायचे समजा सहमतीने काम केले आहे त्यांनी. आणि मग असा बचका करून ठेवला हो.
तुमची मागणी काय आहे आता?
मागणी मग विहीर करून द्यावा, नाही तर माझ्या सात बाराचा बोजा उतरून टाका. मला नवीन भेटेल ना.
एखाद्या माणसाला अदृश्य किंवा भूमिगत करावं तसं गावामध्ये भूमिगत झालेल्या गटारींचं काय झालं तेही पाहूयात.
किती पैशाचं काम आहे?
ते सांगा ना, हे जनसुविधा आहे बाबा, हे धंदे.
एकेकाने बोला, प्रत्येकाला चान्स, फक्त एकेकाने एक एक म्हणणं मांडा.
आम- आमचं म्हणणं काय आहे, ग्रामसेवक सांगतील इथून काम सुरू झाले आणि हे काम इथं संपतंय आणि हे एवढे एवढे निधीच आहे, त्याच्यावर आम्ही आमचे विचार
कोणीच बोलायचं
अंडरग्राऊंड ड्रेनची तुमची तक्रार आहे का?
हो, हो आहे.
या कामाची काय म्हणून आहे तुमची?
की पुढे चेंबर झालेली नाही, ते झालेली
काहीच नाही, नाले नुसतं टाकलेलं आहे. चला बघा तुम्ही.
हे तर सांगा, म्हणजे कसं आहे तर चेंबर नाही बघता येतील.
पाणंद रस्त्याचे मोजमाप स्वतः गटविकास अधिकाऱ्यांनी केले. विहिरीची पाणी दे विहिरीची पाहणी देखील त्यांनी केली. त्यासाठी त्यांना मोटरसायकलवरून रानावनात फिरावं लागलं. पक्षाचे म्हणजेच तक्रारदार आणि बचाव पक्षाचे लोक यावेळी उपस्थित होते.
ए टिकाव आण ना, तू दाखवा लाग ना खांदून.
का झालं हे एवढं सर्व चौकशीचं काम? तर याच गावातील सिद्धेश्वर सोळंके यांनी सुमारे तीन महिन्यांपूर्वी जिल्हा परिषदेसमोर उपोषण केलं होतं आणि या उपोषणामध्ये त्यांनी गावात तेवीस कोटींच्या कामाचा मागील दहा वर्षांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचे सांगितले होते. त्यानंतर नेहमीप्रमाणे शासनाने चौकशी समिती नियुक्त करून त्यांची बोळवण केली, परंतु दीड महिना होऊनही या चौकशीचे पाऊलच पुढे सरकेना. त्यामुळे पुन्हा नऊ तारखेला सिद्धेश्वर सोळंके यांनी गावातील काही लोकांसह जिल्हा परिषद गाठली आणि पुन्हा आंदोलन केले. दरम्यान या चौकशी समितीला वरिष्ठांनी आदेश देऊन सात दिवसांच्या आत अहवाल देण्यास सांगितले होते. त्या अनुषंगाने ही चौकशी समिती काल दिनांक सोळा रोजी वाघोली गावात पोहोचली होती. तुमच्या गावात विविध विकास कामांच्या चौकशीसाठी चौकशी समिती आली होती आणि तुम्ही तक्रार केली होती, त्या अनुषंगाने तक चौकशी समिती होती. काय आढळलं तुम्हाला आणि काय वाटतं?
साहेब, चौकशी समिती आल्या असता पांधन रस्त्याची पाहणी केली चौकशीने, तर पाच रस्ते असे आढळले की एक एक किलोमीटरचे पूर्ण पैसे उचलून घेतलेत कुशल लेबरसहित, आणि पाच रस्ते हे अर्धवट आहेत, म्हणजे पाचशे मीटर, सहाशे मीटर, सातशे मीटर, आणि एक रस्ता तर दोनशेच मीटर भरला साहेब. सहा रस्ते तर पूर्ण अर्धवट आहेत, निष्क्रिय दर्जाचे, त्याच्यावर कोणत्याही पद्धतीची दबाई नाही, पाणी नाही, दगड मोठाला वापरलेला मुरुम व्यवस्थित नाही, काही नाही. हे न निदर्शनात आलं अधिकारी.
आज चौकशी समिती येऊन गेल्यानंतर तुम्ही त्या चौकशी समितीच्या पाहणीबद्दल समाधानी आहात का?
नाही मॅडम साहेब, अजून चौकशी राहिली ना. पंधरा वित्त आयोग, जिल्हा परिषद पंचायत समिती शेष पंच्याण्णव पाच अंतर्गत अठरा रस्ते झालेले ते तपासायचे राहिलेत. परत दोन गटार, भूमिगत गटार व्यवस्था, भूमिगत गटार योजना झाल्या त्या पण तपासायच्या राहिल्यात. अजून रुलबन अंतर्गत झालेला रस्ता पाहायचा राहिला. धनगर धनगर वस्तीमध्ये दोन रस्ते झालेले ते पण राहिले. दलित वस्तीचे तीन ऑर्डर आहेत माझ्याकडे आहेत त्या उपलब्ध, ते सुद्धा तपासलेले नाहीत अजून.
म्हणजे चौकशी समितीने केलेल्या चौकशीवर तुम्ही समाधानी नाही आहात?
त्याच्यामुळे नाही, डबल येतो म्हणल्या मॅडम, ज्या इंजिनियर मॅडम आल्या त्या सिमेंट रस्ते, दलित वस्ती, रुलबनचे कामं चेक करायला, त्यांना आज एका दिवसात पूर्ण पाहणं झालं नाही. त्यांनी चार पाच कामं पाहिले, ते त्यांना निष्क्रिय दर्जाचे आढळले की पाच वर्षाची गॅरंटी असताना एक वर्षही न होता ते रस्ते फुटलेले आढळले त्यांना, पाच रस्ते.
म्हणजे परत तुम्ही आता दुसऱ्या चौकशीची किंवा परत पाहणीची वाट पाहणार आहात?
हो, येणार आहेत ना मॅडम, एक दोन दिवसात येणार. त्याच्यानंतर अहवाल दिले आणि अहवाल दिल्याच्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेऊ. अहवाल ते कोणत्या पद्धतीने देते त्याच्यानंतर आम्ही पुढची भूमिका घेऊ.
सर, आज तुमच्या गावच्या विविध विकास कामांच्या चौकशीसाठी चौकशी समिती आली होती, काय सांगाल तुम्ही?
बऱ्याच दिवसानंतर अ, विरोधकांनी तक्रारी देऊन चौकशी समिती एक महिन्यानंतर आली. आम्ही त्यांना चौकशी समितीला आम्हीच म्हणत होतो लवकर येऊन आमच्या गावातले कामं पहा, तपासणी करा. तर आज चौकशी समिती आली. चौकशी समितीने तीन ग्रुप केले. तीन ग्रुपनं वि विविध कामं पाहिले. त्यामध्ये पांदन रस्ते पाहिले, सिमेंट रस्ते पाहिले, अंडरग्राऊंड म्हणजे अ, वैयक्तिक कामं सर्व सर्व पाहिले आणि सार्वजनिक कामं पाहिले. आता त्याच्यात का सगळ्या कामासमोर आमच्या गावातले सर्व सरपंच एका टीममध्ये होते, सदस्य एका टीममध्ये होते, मी एका टीममध्ये होतो. मी सर्व पांदन रस्त्यावर होतो. सर्व पांदन रस्ते जबरदस्त आहेत, सर्व सिमेंट रस्ते चांगले आहेत, सर्व कामं चांगले आहेत. थोडीशी त्रुटी कुठं असेल, काही जाणवलं असेल समितीला, आम्हाला काही वाटलं असेल त्यांनी हे करावं. आपण घर बांधताना पण आपली वरंडी राहते, त्याप्रमाणे थोडंफार कुठंतरी काम राहिलं असेल तर ते आम्ही थोडंफार करून घेऊ. पण कुठेही असा कुठेही भ्रष्टाचार झाला नाही, हे नाही, ते तर तुमच्या डोळ्याने पाहिले तुम्ही. सर्व कामं जिथली तिथं आहेत. अजून कुठलीही कमिटी जरी आली तर ते कामं कुठं जाणार नाहीत, ते कामं जागेवरच राहणार आहेत. सर्वांनी अजून कोणाला बघायला यायचं असलं त्यांनी बघायला यावं.
एकंदरीत बहुचर्चित तेवीस कोटींच्या कामाची चौकशी तर झाली, परंतु अहवाल अजून बाकी आहे. त्यामुळे विहीर चोर, तलाव चोर, भूमिगत झालेल्या गटार यांचा शोध ही या समितीला लागला का हे लवकरच समजेल. तोपर्यंत आपण पाहत राहा W W dot E D T V Jalna dot com.
नाही तर हे दिसतं का इकडे नाही मुरुम पडलेला नाही हो.
एवढं कसं शक्य आहे? अहो मग एवढं कसं?
याचा विहिरीचा मुरुम आहे ना.